ओके, तर आपल्या सगळ्यांनाच अशा प्रकारचा व्यवसाय चालू करायचा असतो जो की चालू केल्या केल्या लगेचच चांगल्या प्रकारे ग्रो होणार आहे आणि त्यातून तुम्हाला चांगल्या प्रकारे इन्कम जो आहे तो जनरेट होणार आहे. पण हे व्यवसाय कोणते असतात, ते कसे करायचे असतात, त्याचं मार्केटिंग कसं करायचं असतं, तर हे आपल्याला माहिती नसते. त्यामुळे कुठेतरी आपण मागे पडतोय. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे हे व्यवसाय कसे असतात, काय असतात आणि कशा प्रकारे तुम्ही करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सध्या या सीझनला, जसं की आता समर व्हॅकेशन आलेलं आहे, उन्हाळ्याची सुट्टी चालू झालेली आहे, तर या सीझनमध्ये कोणते व्यवसाय पॉवरफुल चालतात आणि कशा पद्धतीने तुम्ही ते चालू करू शकता, तर ते डिटेलमध्ये आज मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. नमस्कार, मी क्षितिजा आणि आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच जी बेल आयकॉन दिसते तर ती सुद्धा हिट करा, म्हणजे आपले नवीन व्हिडिओ आली की त्याची नोटिफिकेशन जे आहे तर ती तुम्हाला लगेचच मिळून जाणार आहे. ओके, तर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आपल्या डोक्यात येतो की नक्कीच असे व्यवसाय एक्झिस्ट करतात का जे की चालू केल्या केल्या लगेचच चांगल्या प्रकारे ग्रो करतात? तर येस, त्यालाच आपण बोलतोय सीझनल व्यवसाय. म्हणजे आता बघा, ज्या ज्या सीझनमध्ये जे जे व्यवसाय चालतात तर तेच चालू करायचे. म्हणजे याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट कॉस्ट पण कमी असते, सोबतच याच्यामध्ये रिटर्न्स जे असतात, प्रॉफिट्स जे असतात तर ते सुद्धा जास्त असतात. तर चालू करूयात सगळ्यात पहिला. तर समर वॅकेशन म्हटल्यावरती आपल्या डोळ्यासमोर काय येतं, तर मुलांची शाळेची सुट्टी, तर हाच एक आपला कन्सेप्ट येतो. तर इथूनच चालू करूयात की सगळ्यात पहिला मी तुम्हाला सजेस्ट करते की आर्ट क्लासेस जे असतील तर ते चालू करा. फॉर एक्झाम्पल, तुम्हाला जर हँडरायटिंग म्हणजे हस्ताक्षर सुधारणा वर्ग चालू करायचे असतील, ड्रॉइंग, पेंटिंग, सिंगिंग, डान्सिंग यातला कुठलाही आर्टशी related class, best from west सध्या, क्राफ्ट मटेरियल, म्हणजे भरपूर मुलांना सध्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज शिकण्यासाठी त्यांचे पॅरेंट्ससुद्धा त्यांना एनकरेज करतायत. गिटार शिकायचं असेल, पियानो शिकायचं असेल, तर हे वेगवेगळे ॲक्टिव्हिटीज जर तुम्हाला येत असतील तर नक्कीच तुम्ही ते चालू करू शकताय. ऑनलाईन, ऑफलाईन दोन्ही पद्धतीने चालू करू शकताय आणि चांगल्या प्रकारे या थ्रू तुम्हाला इथे इन्कम जो आहे तो मिळू शकतो. कारण सध्या काय होतं, आता समर वेकेशन्स चालू झाले की मुलांना कसं काहीतरी नवीन शिकायची इच्छा असते आणि सध्या कसं आहे, पालकांना सुद्धा लक्षात आलेलं आहे की ज्यावेळी मुलं अभ्यासाव्यतिरिक्त इतर ॲक्टिव्हिटीजमध्ये जास्त इन्व्हॉल्व्ह होतात त्यावेळी त्यांची ओव्हरऑल पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट जी आहे तर ती चांगल्या पद्धतीने होते. त्यामुळे भरपूर पॅरेंट्स त्यांच्या मुलांना एनकरेज करतात अशा टाईपचे क्लासेस जे आहेत ते करण्यासाठी. त्यामुळे नक्कीच तुम्ही अशा टाईपचे क्लासेस, आर्टशी रिलेटेड क्लासेस जे असतील तर ते चालू करू शकता. त्यानंतर सेकंड बिझनेस मी तुम्हाला सजेस्ट करेन ते म्हणजे YouTube चॅनल. आता YouTube चॅनलवरती काय पोस्ट करायची, आता इथे भरपूर वेगवेगळ्या कॅटेगरीज असू शकतात. जसं की तुम्ही लहान मुलांसाठी किड्स चॅनल बनवताय, जसं की फोनिक्स असेल, सिंग्युलर, प्लुरल जे काही बेसिक कन्सेप्ट असतात, मॅथ्स असतील तर हे बनवताय. अजून एक महत्त्वाचं म्हणजे आता सध्या बघा, जी मुलं ज्यांची 9वी संपली तर ते 10वीला जाणार असतात, ज्यांची 11वी संपली तर ते 12वी जाणार असतात. त्यामुळे जर तुम्ही हायस्कूलसाठी काहीतरी व्हिडिओज वगैरे प्रिपेअर करणार आहात, जसे की मॅथ्स असेल, सायन्स असेल, तर हा स्टार्ट करण्याचा बेस्ट पिरियड आहे, कारण आत्ता सगळ्या मुलांची शाळा संपतात, एक्झाम संपतात, लास्ट अकॅडमिक इयर संपतं आणि नवीन अकॅडमिक इयर चालू होतं. त्यामुळे इथून तुम्ही आता नवीन व्हिडिओज जे असतील, म्हणजे तुमचे जे बुकचा जो इंडेक्स असतोय ना, तर त्याप्रमाणे नवीन व्हिडिओज जे असतील तर ते कन्सिस्टंटली पोस्ट करू शकता. आणि यामुळे काय होणार आहे की आता ह्या पिरियडमध्ये बघा, नववीची मुलं जी दहावीला जाणार असतात ना, तर ती खूप अशी एक्सायटेड असतात नवीन सिलेबस जो आहे तो शिकण्यासाठी. आणि त्यावेळी आता सध्या तरी मुलं खूप जास्त प्रमाणात YouTube channels जे असतील तर ते प्रेफर करतात काही नवीन कन्सेप्ट जे असतील तर त्या समजून घेण्यासाठी. त्यामुळे नक्कीच तुम्ही हे जे आहे तर ते चालू करू शकता. किंवा काही आर्ट्सशी रिलेटेड काही तुम्हाला कंटेंट बनवायचं आहे, काही अदर करिक्युलर ॲक्टिव्हिटीज जसे की पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटशी रिलेटेड काय बनवायचं आहे, पब्लिक स्पीकिंगशी रिलेटेड काय कंटेंट बनवायचं आहे, तर नक्कीच तुम्ही ऑनलाईन प्लॅटफॉर्म्स जसं की YouTube free platform आहे, तर याच्यावरती तुमचे अकाउंट्स ओपन करून याच्यावरती तुम्ही स्टार्ट करू शकता. अगदी ड्रॉइंग, पेंटिंग, सिंगिंग हे सगळे जे असतील व्हिडिओज तुम्ही ज्या फील्डमध्ये एक्सपर्ट आहात तर ते तुम्ही तुमच्या चॅनलवरती अपलोड करू शकता. ओके, त्याच्यानंतर नेक्स्ट आपला हे आहे स्विमिंग क्लासेस. आता बघा, पोहायला उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये प्रचंड गर्दी असते, त्यामुळे जरी तुम्ही महिला आहात किंवा जरी तुम्ही पुरुष आहात तरी तुम्ही स्विमिंग क्लासेस घेऊ शकता. तुमच्या जवळपास जे काय स्विमिंग टँक्स असतात ना, तर तिथे तुम्ही तुमचे रिस्पेक्टिव्ह स्विमिंग क्लासेस जे आहेत तर ते घेऊ शकताय. हाऊसफुल असतात सध्या स्विमिंग टँक्स, तुम्हाला माहिती आहे, कारण या पिरियडमध्येच मुलं जास्त उन्हाळ्याला बीट the हीटसाठी सुद्धा असतात किंवा पोहायला शिकवायला सुद्धा पॅरेंट्स सध्या मुलांना एनकरेज करतात. त्यामुळे स्विमिंग क्लासेससुद्धा एक असा पर्याय आहे, जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर नक्कीच तुम्ही स्टार्ट करू शकता. त्यानंतर नेक्स्ट आहे ice cream and cold drink. आता या पिरियडमध्ये बघा, ice cream and cold drink ही जी इंडस्ट्री आहे ना, तर ती खूप वास्ट आहे. मी दोन अक्षरात तुम्हाला सांगते, पण याच्यामध्ये काय स्कोप आहे तर ते मी तुम्हाला डिटेलमध्ये एक्सप्लेन करेन. आता आईस्क्रीम्स वेगवेगळ्या फ्लेवरचे, तर तुमच्या बजेटनुसार तुम्ही चालू करू शकता. अगदी महागडा एखादा हॉटेल घ्यावा आणि मग त्याच्यामध्ये आईस्क्रीम पार्लर चालू करावा असं काही नाही. तुमचं जितकं बजेट आहे, कमी बजेट असेल ना तर एखादा तुम्ही स्टॉलसुद्धा उभे करू शकताय. तुम्हाला पटणार नाही किंवा तुम्हाला माहिती असेल पण की जे स्टॉल्स असतात ना, फूडचे स्टॉल्स असतात ना, तर ते लोक महिन्याला लाख लाख रुपये कमवतात फक्त आणि फक्त फूड स्टॉल्सवरती. कुठल्याही प्रकारची इन्व्हेस्टमेंट नाही, जसं की जाग्याचं भाडं ज्याला आपण रेंट बोलतो तर ते नाही, इलेक्ट्रिसिटीचं चार्जेस नाही, काहीच नाही आणि इतकं इन्कम ते जनरेट करतात. कारण सध्या स्ट्रीट फूडचे जे डिमांड वाढते ना, तर ती खूप प्रचंड आहे, त्यामुळे इकडे तुम्हाला जास्त प्रॉफिट आहे. त्यामुळे कुठलाही व्यवसाय, आता आम्ही मोस्टली ना एक ठिकाण आहे आमच्या इथे सायबर कॉलेजच्या इथे, तिथे सँडविच चांगला मिळतो, त्यामुळे आम्ही मोस्टली तिकडे व्हिजिट करत असतो. तर इतकी तिथे रश असते ना की प्रमाणाच्या बाहेर. तर आम्ही त्यावेळी सहजच त्यांना विचारलं की असं किती म्हणजे इन्कम तुम्ही जनरेट करताय, कारण माझं बिझनेस माइंड आहे, त्यामुळे मी प्रत्येक ठिकाणी गेलं की प्रत्येकाला म्हणजे एक्झॅक्ट नाही मी विचारलं असं, पण थोडंफार जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तर त्यांनी मला सांगितलं की ॲटलिस्ट त्यांना 70 ते 80 हजार रुपये महिन्याला जे आहे तर ते मिळतात त्यांच्या बिझनेस थ्रू, आणि इन्कम हे त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट कुठल्याच प्रकारची नाही, कारण तो स्टॉल जो आहे तर तो रोड साईड स्टॉल आहे.
त्यामुळे इथे मी काय कसं करू, मला कोण काय बोलेल, तर असं काहीच विचार करायचा नाही आहे. तुम्हाला जर एखादी गोष्ट अचीव्ह करायची आहे ना, आज तुम्ही स्टॉल उभा केला आहे, जर तुमचं चांगल्या प्रकारे प्रॉफिट झालं ना, उद्या तुम्ही एखादं हॉटेलसुद्धा काढू शकता. त्यामुळे सुरुवात जर तुम्हाला लहानपासून करावी लागत असेल तर नक्कीच करा, त्याच्यामध्ये लाजू नका. आणि याच्यामध्ये कसं आहे, आता सध्या उन्हाळ्यामध्ये मी सांगते प्रचंड चालणार आहे. म्हणजे आता तुम्ही सहजासहजी आपण जाताना ना रोड साईडला सरबतचं दुकान असतं किंवा ताक, ठीक आहे, आपलं रेग्युलर ताक किंवा मसाले ताकाचं दुकान असतं. अगदी 20 रुपयाला एक ग्लास ताक मिळतो. तर तुम्ही विचार केलाय का, 20 रुपयाला एक ग्लास ताक मिळतो. तसे 50 जरी ग्लास त्यांचे गेले तरी दिवसाला त्यांना कमीत कमी 1000 रुपये विदाऊट इन्व्हेस्टमेंट. इन्व्हेस्टमेंट याच्यामध्ये काय असणार आहे, तर याची इन्व्हेस्टमेंट म्हणजे तुमचं जे काही मटेरियल असणार आहे ते असणार आहे. लिंबू सरबतचं स्टॉल्स लावताय, इन्व्हेस्टमेंट काय असणार आहे, जे लिंबू लागतात, जे पाणी लागतं, फक्त इथे हायजीनचं थोडंफार काळजी घ्या आणि नक्कीच तुमचे हे जे व्यवसाय असतील तरी चालू होतील. तर आईस्क्रीम पार्लर चालू करायला तुम्हाला ॲटलिस्ट एक छोटंसं हे तुम्ही घेऊ शकताय. जर तुम्ही एखादा गाळा वगैरे घेऊ शकता, पण तो पण कुठे घ्यायचा आहे, कुठेही नाही घ्यायचा, जिथे जास्त रश आहे, जिथे लोकं जास्त येतात जातात, रहदारी असेल तर अशा ठिकाणी तो तुम्हाला घ्यावा लागेल. कारण तिथे आईस्क्रीम पार्लरसाठी तुम्हाला काय लागतं, इलेक्ट्रिसिटी जी आहे तर ती लागते. किंवा तुम्ही अगदी ती व्हॅन जी असते ना, फूड व्हॅन बोलतात ना, तर ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि त्याचा बेनिफिट कसा असतो की तुम्ही कुठेही ती फूड व्हॅन जी आहे ना तर ती नेऊ शकताय, मूव्ह करू शकताय. त्यामुळे सध्या इथे प्रचंड स्कोप आहे. वेगवेगळे ज्यूस, ठीक आहे, सध्या आता आंबा यायला चालू होईल मार्केटमध्ये आणि आंबा आला की लगेच मँगो ज्यूस जो आहे तर त्यालासुद्धा डिमांड वाढेल. आणि एक आंबा, ठीक आहे, आंबाचा रेट वेगळा असतो आणि तोच फक्त ज्यूस करून द्यायला त्याचा रेट वेगळा असतो, म्हणजे खूप जास्त एक्सपेन्सिव्ह असतं. त्यामुळे नक्कीच इथे तुम्हाला हाय मार्जिन मिळतंय, हाय प्रॉफिट्स मिळतात या बिझनेसमध्ये कोल्ड्रिंकच्या. आणि याच्यामध्ये अजून एक मी ॲड करते तुम्हाला ॲड ऑनमध्ये की बिस्लरीचा बिझनेस. आता बिस्लरीचा बिझनेस बघायला गेलं तर खूप खोलवर आहे. जसं की तुम्ही अगदी बिस्लरी बॉटल्सचं प्रोडक्शनपासून चालू करू शकता. बट मी तुम्हाला सजेस्ट करते, जर तुमचं हे इन्व्हेस्टमेंट कमी असेल तर तुम्ही अगदी होलसेलने बॉटल्स घेऊन सुद्धा तुम्ही ते सेल आउट करू शकताय. कारण इथे आता उन्हाळ्याच्या सीझनमध्ये प्रचंड डिमांड असते आणि जर तुम्ही असं म्हणजे स्टेडियम वगैरे असेल किंवा स्कूल, कॉलेजेस किंवा रहदारीच्या ठिकाणी वगैरे असाल तर नक्कीच तुम्हाला चांगल्या प्रकारे याला रिस्पॉन्स जो आहे तो मिळणार आहे. तर हा फूड बिझनेस जो आहे तो प्लीज इग्नोर करू नका. जर तुमची इच्छा असेल करायची तर नक्कीच तुम्ही चालू करा, अगदी छोट्या प्रमाणात असेल तरी चालू करा. त्याच्यानंतर अजून एक व्यवसाय आहे जो की मी सजेस्ट करते. आता उन्हाळा आला म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे पापड, शाबूचे पापड आले, वेगवेगळ्या प्रकारचे आपण पापड करत असतो, मसाले करत असतो.
तर हे सगळं तुम्ही सेल आउट करू शकता. ठीक आहे. आता मोठे मोठे YouTube channels आहेत ज्यांच्या अकाउंटवरती आपण बघतोय की वेगवेगळ्या प्रकारचे मसाले असतील किंवा पापड असेल, चटणी असेल, लोणचं असेल, तर ते सेल आउट करतात. तर इथे फक्त एक मार्केटिंगची रिक्वायरमेंट असते. उन्हाळ्यामध्ये या बिझनेसला म्हणजे पापड वगैरे आहे ना, तर याला प्रचंड डिमांड असते. कारण आता बघा, प्रत्येकजण इतकं बिझी असते की प्रत्येकाला, आता आम्ही लहान असायचो ना, तर त्यावेळी आम्ही सगळं हे घरात करायचो, जसे की शाबूचे पापड असतील, उडदाचे पापड असतील, सालपापड असेल, तर हे सगळे आहे तर ते आम्ही घरी करायचो. पण आता इतका कोणाकडे वेळ नाही आहे की हे सगळं करणार आणि मग खाणार. त्यामुळे सगळे काय करतात, तर रेडीमेड जे आहे तर ते घ्यायला बघतात. त्यामुळे नक्कीच हे जे व्यवसाय असतील ना, ते खूप जास्त पॉवरफुल चालतात. त्यामुळे नक्कीच तुम्ही हा व्यवसाय चालू करू शकताय. फक्त तुम्हाला इथे काय शिकायचं आहे, ऑनलाईन कुरिअर कसं करायचं, ठीक आहे, हे तुम्हाला शिकायचं आहे. हे मी तुम्हाला डिटेलमध्ये एक्सप्लेन करेन कमिंग व्हिडिओजमध्ये. थोडासा मी त्याच्यावरती रिसर्च करते, अभ्यास करते आणि नक्कीच तुम्हाला ऑनलाईन कुरिअर म्हणजे एखादी ऑर्डर आली पापडची तर ती द्यायची कशी, किंवा एखादी मसाल्याची ऑर्डर आली तर ती द्यायची कशी, तर हे मी तुम्हाला डिटेलमध्ये त्याच्यामध्ये एक्सप्लेन करणार आहे. आणि आजचा आपला लास्ट हे आहे तर तो आहे स्पोकन इंग्लिश क्लासेस. आता बघा, भरपूर पॅरेंट्स आपल्या मुलांसाठी इंग्लिश मीडियम स्कूलला वळत आहेत. मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलं की आता पॅरेंट्स काय करतायत, मुलांना इंग्लिश व्यवस्थित बोलता यावं तर त्यासाठी इंग्लिश मीडियम स्कूल्सला घालतात. पण सध्या तिथे पण अशी परिस्थिती आहे की इंग्लिश मीडियम स्कूल्सला घालूनसुद्धा काही मुलांना इंग्लिश जे आहे तर ते व्यवस्थित बोलता येत नाही, फ्लुएंटली बोलता येत नाही. आणि त्यावेळी इथे इंग्लिश स्पोकन इंग्लिशचे क्लासेस जे असतील तर त्याला जास्त डिमांड वाढतो. स्टुडंट्स विथ पॅरेंट्स दोन्ही एनरोल करू शकतात. तर अशा प्रकारचे क्लासेस चालू करा, ऑनलाईन क्लासेस चालू करा, ऑफलाईन, स्पेशली किड्ससाठी. आता मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलं की मी स्वतः, ठीक आहे, मी स्वतः किड्ससाठी स्पोकन इंग्लिशचा जो क्लास आहे तर तो चालू करणार आहे. त्याचे डिटेल्स मी अजून काय रेडी नाही केलेले, पण त्याचा सिलेबस जो आहे तो तुम्ही प्रिपेअर करून ठेवलेला आहे. तर क्लास चालू करताना पहिला काय करायचं सांगते, मी काय करते तर ते तुम्हाला सांगते. तर थोडक्यात पहिला सिलेबस त्याचा बनवून ठेवायचा, काय काय असणार आहे, ठीक आहे. म्हणजे डे 1ला तुम्ही काय शिकवणार आहात, डे 2 आणि किती दिवसाचा तो कोर्स असणार आहे, मग तुम्ही त्यांचे प्रॅक्टिकली कशी प्रॅक्टिस घेणार, हे सगळं सिलेबस तुमचा प्रिपेअर करून ठेवायचा आणि मग त्याचे पोस्टर्स वगैरे जे काय असतील तर ते बनवायचे. आता आपला सुद्धा स्पोकनचा क्लास स्पेशली किड्ससाठी चालू होतोय, तर तो एप्रिलचा 15 to 20 डेटपर्यंत चालू होईल. एक्झॅक्ट डेट मी अजून नाही अनाऊन्स केलेली, बट एप्रिलचा 15 to 20 डेटपर्यंत चालू होईल. लाईव्ह लेक्चर्स असणार आहेत, सो that students लाईव्हमध्ये interact करू शकतात आणि ओव्हरऑल त्यांच्या पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटमध्ये त्यांना खूप जास्त बेनिफिट होणार आहे. त्यामुळे जर तुम्ही पॅरेंट असाल आणि जर तुम्ही माझे व्हिडिओ बघताय तर नक्कीच तुम्ही स्पोकनच्या क्लासेससाठी इन्क्वायरी करू शकता. स्पेशली फॉर किड्स आहे, त्यामुळे नक्की तुम्ही इन्क्वायरी करू शकता. याच्यामध्ये अगदी बेसिक ग्रामरपासून आपण चालू करतोय ते अगदी बोलायलापर्यंत चालू करतोय. टोटल 1.5 महिन्याचा कोर्स आपण घेतोय आणि फ्लेक्झिबल टायमिंग्स आहेत. सकाळी 11पासूनचे बॅचेस चालू होत आहेत, त्यामुळे नक्कीच तुम्ही इन्क्वायरी करू शकता. तर मी क्लासेस माझे चालू केलेले आहेत, त्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा तुमचे स्पोकनचे क्लासेस जे असतील तर ते चालू करू शकताय.
आणि नक्कीच या पिरियडमध्ये तुम्हाला त्याच्यामधून ग्रोथ जी आहे तर ती मिळणार आहे. तर हे होते टोटल 6 बिझनेसेस जे मी तुम्हाला एक्सप्लेन केले, ज्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं पहिलं आर्ट क्लासेस, त्यानंतर आपण बघितलं YouTube channel, swimming classes, ice cream, cold drinks, त्यानंतर आपण बघितलं की फूडमध्ये पापड, लोणचं वगैरे हा जो व्यवसाय असतो तो, आणि लास्टला आपण बघितलं स्पोकन इंग्लिश. तर नक्कीच यातला तुम्हाला कोणता व्यवसाय आवडला तर ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर त्याच्यावरती एक सेपरेट व्हिडिओ जो आहे तर तो मी बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. आता गोष्ट राहिली मार्केटिंगची, की कशा पद्धतीने तुम्ही मार्केटिंग करणार आहे. तर पहिलं तुमचं ठरलं आहे की तुम्ही काय करणार आहात. फॉर एक्झाम्पल, आता तुम्ही यूट्यूबचं चॅनल चालू करणार आहात, तर तुमचं ठरलं यूट्यूबचं चॅनल चालू करणार आहे, तर पहिला त्याच्यावरती कन्सिस्टंटली रिसर्च करा, अभ्यास करा, तुमचे कॉम्पिटिटर्स काय करतात तर त्याच्यावरती थोडासा अभ्यास करा आणि मग त्या अकॉर्डिंगली तुमचे व्हिडिओज बनवा, चांगल्या क्वालिटीचे व्हिडिओज बनवायचा प्रयत्न करा आणि हळूहळू कन्सिस्टंटली त्याच्यामध्ये ग्रो करा. ठीक आहे, आता मुलांना काय हवं आहे, काय ट्रेंड्स आहेत हे थोडंसं सर्च करा आणि मग त्या अकॉर्डिंगली ग्रो करायचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे आर्ट क्लासेस. आता आर्ट क्लासेसचे ॲडव्हर्टिजमेंट जी आहे तर ती तुम्ही डिजिटलसुद्धा करू शकता. सध्या डिजिटल मार्केटिंगला खूप जास्त डिमांड आहे, कारण इकडे कसं तुम्ही तुमचा ऑडियन्स टार्गेट करू शकता. कुठलेही डिजिटल मार्केटिंग एजन्सीला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. अगदी ₹600 बजेटपासून तुमचे डिजिटल ॲडव्हर्टिजमेंट जे आहे ना तर ती रन होते तुमच्या रिस्पेक्टिव्ह भागामध्ये. फॉर एक्झाम्पल, मी कोल्हापूरमध्ये राहते, तर मला माझे क्लासेस चालू करायचे स्पोकनचे, तर मला फक्त कोल्हापूरमधल्या लोकांना ही ॲडव्हर्टाईज दाखवायची, तर ती मी दाखवू शकते. अगदी 600-700 रुपयाचं बजेटसुद्धा मी लावू शकते. म्हणजे साधारण 1000-2000पर्यंत तुम्ही ॲडव्हर्टिजमेंटवरती खर्च केलात ना तर तुम्ही चांगल्या प्रकारे ग्रो करू शकता. किंवा मग तुम्ही ब्रॉचर्स, पाम्पलेट्स जे असतात ना तर ते सुद्धा छापू शकताय. अगदी ब्लॅक अँड व्हाईटमध्ये सुद्धा छापू शकताय, कलरमध्ये पण छापू शकताय. पण लगेच इनिशियल स्टेजला कलरची काही गरज नाही, ब्लॅक अँड व्हाईटमध्ये छापले तरी ते तुम्ही सर्क्युलेट करू शकता, न्यूजपेपरमधून देऊ शकता किंवा एखाद्या व्यक्तीला हायर करून ते पाम्पलेट्स तुम्ही त्याच्याकडून सर्क्युलेट करू शकता. सेम स्विमिंग क्लासेसचं आहे. स्विमिंग क्लासेसचं कसं, तुम्ही स्विमिंग टँक्स जे असतील ना तर तिकडे तुम्ही तुमची ॲडव्हर्टिजमेंट जी असेल तर ती पेस्ट करू शकता, सो that तिथे कोण स्टुडंट्स येतील तर ते नक्कीच तुम्हाला कॉन्टॅक्ट करणार आहेत. जे ओनर असतील स्विमिंग पूलचे त्यांच्यासोबत तुम्ही कॉन्टॅक्ट करून ठेवू शकता. त्याच्यानंतर आईस्क्रीम आणि कोल्ड्रिंक्स तर काय हेच आहे आपलं फिजिकलच शॉप्स असणार आहे, तर ते अशा ठिकाणी चालू करा की लोकांना जास्त तिकडे रश असणार आहेत आणि फिजिकली लोकं जास्त तिथे तुमचं शॉप जे आहे तर ते बघू शकतात आणि त्यामुळे नक्कीच तुमचं शॉपवरती लोकांची गर्दी जी आहे तर ती होणार आहे. असंच लोकेशन चूज करा. लोकेशन तुम्ही चूज करा, लोकेशन तिसरंच जिकडे लोकच येत नाहीत आणि मग तुम्ही म्हणणार का चाललंच नाही आमचं, तर तसं नका करू. थोडंफार लोकेशन जे आहे तर ते गर्दीच्या रहदारीच्या ठिकाणी चालवा. नक्कीच तुमचा हा जो बिझनेस आहे तो तुम्ही 100% गॅरंटी देऊन सांगते, अगदी लिंबू सरबतचा जरी स्टॉल लावलात ना तरी चांगल्या प्रकारे प्रॉफिट सध्या या समर सीझनमध्ये तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर नेक्स्ट मी तुम्हाला सांगितलं स्पोकन इंग्लिश. आता स्पोकन इंग्लिशचा तुम्ही ऑफलाईन घेणार आहेत, ऑनलाईन घेणार आहेत. जर ऑफलाईन घेणार असाल तर सेम जसं मी तुम्हाला आर्ट क्लासेसचं सांगितलं की ब्रॉचर्स डिस्ट्रीब्यूट करा, डिजिटल मार्केटिंग करा, त्याच पद्धतीने.
आणि जरी तुम्ही ऑनलाईन घेणार असाल तर डिजिटल मार्केटिंग बेस्ट आहे. आता स्पोकन इंग्लिशचे क्लासेस घ्यायचे आहेत ऑनलाईन तर काय करावं लागेल, पहिला तुमचं स्वतःचं YouTube account किंवा तुमचं फेसबुक किंवा इंस्टाग्रामवरती तुमचं काय नॉलेज आहे तर ते शेअर करावं लागेल तुम्हाला. त्या अकॉर्डिंगली तुमच्या नॉलेजवरती लोकं काय करणार आहेत, तुम्हाला ट्रस्ट करणार आहेत आणि मग तुमच्या क्लासला एनरोल करणार आहेत. त्यामुळे तुमची स्वतःची ॲडव्हर्टिजमेंट करा. तुमच्याकडे जे काही नॉलेज आहे तर ते लोकांपर्यंत पोहोचवा, शोकेस करा चांगल्या प्रकारचे व्हिडिओज छोटे छोटे बनवून आणि त्या अकॉर्डिंगली मग तुम्ही याच्यामध्ये ग्रो करू शकताय. तर I hope हा व्हिडिओ तुम्हाला खूप जास्त आवडला असेल. याच्या व्यतिरिक्त कोणते seasonal business summer सीझनमध्ये तुम्ही करताय आणि तुम्ही माझ्या ऑडियन्सना सजेस्ट करू शकताय तर ते प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि माझे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटतात तर ते प्लीज कमेंटमध्ये सांगा, कारण तुमचे छान छान असे मोटिवेशनल कमेंट्स वाचले ना की अजून जास्त उत्साह येतो छान छान असे व्हिडिओज बनवायला आणि खूप जास्त ताकदीने किंवा एनर्जीने पुन्हा मी नवीन व्हिडिओ जो आहे तर त्याचा टॉपिक खूप जास्त रिसर्च करून तुमच्यासाठी घेऊन येते, सो that तुम्हाला त्याच्या थ्रू काहीतरी फायदा होईल आणि नक्कीच आपलं जे कनेक्शन आहे, आपलं जे रिलेशन आहे तर ते चांगल्या प्रकारे बिल्ड होणार आहे, ग्रो होणार आहे. तर thank you so much for watching, keep supporting, bye. पुन्हा एकदा सांगते, अजूनपर्यंत जर सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. बाय.